नमस्कार, आज आपण महालक्ष्मी साडी डेपोमध्ये आपण पाहणार आहे महालक्ष्मी सिल्क साडी पाहणार आहे आणि नवीन पॅटर्न पाहणार आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिले असाल की तुम्ही सात किंवा आठ कलर्स पाहिले असतात तुम्ही आतापर्यंत. आता मी घेऊन आलो आहे महालक्ष्मी स्पेशल सिल्क साडी घेऊन आलो आहे आणि महालक्ष्मी साडी मिलमध्ये बनलेली साडी घेऊन आलो आहे. केवळ पंचवीस कलर घेऊन आलो आहे. महालक्ष्मी साडी डेपोमध्ये तुम्हाला पंचवीस कलर पाहायला भेटणार आहे आणि पंचवीस बघा त्यातले हा तुम्हाला कलर्स आहेत आणि अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे. हे बघा, हा खूप सुंदरसा पॅटर्न आहे महालक्ष्मी सिल्क. अशा प्रकारे महालक्ष्मी मिलमध्ये बनलेला पॅटर्न आहे आणि खूप सुंदर आहे. हे ज्यात तुम्हाला पंचवीस कलर्स पाहायला भेटणार आहे. हे बघा, अशा प्रकारचे हे कलर्स आहेत, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश कलर आहेत, लाईट आहेत, सर्व कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आतापर्यंत तुम्ही सात कलर पाहिले असणार आहे. तुम्हाला महालक्ष्मी सिल्कमध्ये तुम्हाला पंचवीस कलर पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी पाहिजे असेल तर तुम्ही महालक्ष्मी साडी डेपोला अवश्य भेट द्या, जरूर भेट द्या.